नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. भारतीय जनता पक्षाचे आमदार YogeshTilekar यांनी आज Pune येथे पत्रकार परिषद घेऊन विधान परिषदेतील पहिल्या अधिवेशनातील त्यांच्या कार्याचा आढावा सादर केला आहे. यावर्षी अठ्ठावीस जुलै रोजी विधान परिषदेच्या सदस्यपदाची शपथ घेतलेल्या टिळेकर यांनी विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर भाजप शिवसेना राष्ट्रवादी युतीच्या सरकारमध्ये सक्रिय भूमिका बजावली आहे. पहिल्या अधिवेशनातील कामगिरी तर मुंबईत तीन ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात टिळेकर यांनी विधान परिषद सदस्य म्हणून पहिल्यांदाच सहभाग घेतलाय. या अधिवेशनात त्यांनी बत्तीस तारांकित प्रश्न विचारले, अकरा लक्षवेधी सूचना मांडल्या, त्यापैकी तीन वर चर्चा झाली, नऊ औचित्याचे मुद्दे आणि सात विशेष उल्लेख केले. महत्त्वाच्या सूचना आणि चर्चा. टिळेकर यांनी अधिवेशनात पुण्याच्या गंभीर पाण्याच्या समस्येबाबत आणि शहराभोवती अनधिकृत प्लॉटिंग व त्यांच्या विक्रीसारख्या बेकायदेशीर प्रवृत्तीवर तीव्र टीका केली आहे. त्यांनी या समस्यांवर सरकारकडून तातडीने कारवाईची मागणी केली आहे. या अधिवेशनात त्यांना कामगार विभागाच्या बिलावर मत मांडण्याची संधी मिळाली, तसेच भारतीय संविधानातील ठरावावर भाषण करण्याचीही संधी मिळाली आहे. पुढील योजना पत्रकार परिषदेत टिळेकर यांनी सांगितलंय की पुण्याच्या विकासासाठी आणि सामान्य माणसाच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करणारे मुद्दे पुढील अधिवेशनातही मांडत राहील. भाजपच्या युती सरकारमध्ये टिळेकर यांची भूमिका आणि विधान परिषदेतील कामगिरी पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.